एक मुलगा गेला, दुसऱ्याला दारूचं व्यसन आणि या सगळ्यात दोन वृद्ध जीव घरदार सोडून बाहेर पडले. एक व्हिडिओ ज्यामध्ये अश्रू थांबेनात. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. त्र्याण्णव वर्षाचे आजोबा आपल्या जीवाभावाच्या आजीसाठी दागिना घ्यायला सोन्याच्या दुकानात येतात, पण या व्हिडिओ मागची खरी कहाणी काळजाला चटका लावणारी आहे. ही हृदयस्पर्शी घटना आहे संभाजीनगर येथील निलेश खिंवसरा यांच्या सोनाराच्या दुकानातली. काही दिवसांपूर्वी निलेशजींच्या दुसऱ्या दुकानात हे आजी आजोबा आले होते. तिथे आजीने काही घेतलं नव्हतं म्हणून ते परत गेले, पण आजोबांच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच दिसलं होतं. पुन्हा दुसऱ्या दुकानात हे वृद्ध जोडपं आलं. आजोबांनी मनाशी ठरवलेलं, आज काहीही झालं तरी रुक्मिणीसाठी काहीतरी घेणारच. त्यांनी पिशवीतून चिमूटभर चिल्लर आणि जुन्या नोटा काढल्या. तेवढं होतं त्यांच्याकडे, पण प्रेम मात्र अफाट होतं. निलेशजी हे सगळं बघत होते. ग्राहकांचा एक व्हिडिओ रेकॉर्ड होत असताना त्यांचं लक्ष आजोबांकडे गेलं. संवाद कानावर पडला आणि त्यांचे पाय थबकले. आजोबांनी सांगितलं, एक मुलगा काही दिवसांपूर्वीच गेलाय, दुसरा व्यसनाधीन, म्हणून आम्ही घर सोडलं आणि आता दोघंच आहोत, मी आणि माझी रुक्मिणी. हे सांगतानाचे त्यांचे थरथरते आवाज, डोळ्यातून उघडणारे अश्रू आणि आजीचं शांतपण, खोलवर गेलेलं दुःख, ते पाहून निलेशजींचं मन सुन्न झालं. पण त्यांनी अश्रू पुसले आणि त्या जोडप्याच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य उमटवायचं ठरवलं. पांडुरंग आणि रुक्मिणी भेटले, आता तुमचा आशीर्वादही हवा, असं म्हणत त्यांनी त्या दोघांकडून दहा रुपयांच्या नोटा घेतल्या, प्रेमाची आठवण म्हणून. निलेशजी म्हणतात, असं निस्वार्थ निर्मळ प्रेम मी आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. आज संपूर्ण इंटरनेटवर या जोडप्याचं आणि निलेश खिंवसरा यांचं कौतुक होत आहे. प्रेम, माणुसकी आणि आपुलकी यांचा हा विलक्षण संगम लाखो लोकांच्या हृदयाला स्पर्श करून जातोय.